नमस्कार सर, काय आहे नक्की?
तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी कॅम्ब्रिज हायस्कूलचं एक मॉडेल आहे.
बरं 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 हे कुठल्या शाळेत आहे तुम्ही?
Sir, Cambridge high school Vaduj.
Cambridge high school.
हो सर, आम्ही दोघं पण त्या शाळेत आहे.
बरं बरं तुम्हाला विज्ञानाला कोणते सर आहेत?
मुजावर सर, सैफ मुजावर, सैफ मुजावर.
तुझं आडनाव काय?
शशांक प्रवीण जाधव.
तुझं काय?
वीरसेन सत्यवान कमाने.
हा.
वीरसेन सत्यवान कमाने.
एखाद्या सायन्सचा लॉ आहे का? न्यूटनचा लॉ आहे, आणखी कुठले कुठले आहे?
न्यूटनचा थर्ड लॉ आहे बघा, action is equal to reaction.
बरं बरं असं. मग असं जाधव, पवार, आणखीन आपले कुलकर्णी किंवा काळे, कांबळे असले काय रोल आहे का?
नाही सर.
नाही का नाही?
सर, आपल्या तसं आपल्या एरियामधून तेवढे सफिशियंट स्टडीज होत नाहीत लोकांचे. जास्त वेळ ते हे करत नाहीत, त्यांचा वेळ असं म्हणजे काय बोलतात त्याला, आपण देत नाही त्या गोष्टीसाठी.
मग तुमच्यातलं कोण होऊ शकतं का आता? आता आपली सगळे आडनाव मराठी आडनाव आहेत. आपल्यात काय, तुम्ही केम्ब्रिज जरी असला तरी आडनाव आपलं मराठी माणसं आहे तुम्ही.
हो सर.
मग तुम्ही इंग्लिशमध्ये सांगा बरं, नक्की होण्यासाठी, वैज्ञानिक होण्यासाठी भविष्यात काय करावं लागेल? इंग्लिशमध्ये सांगा बरं.
Sir, I am not interested in that all fields, but I will tell that being scientist, you must have an great knowledge in science and having an few ideas about it. It is sufficient for being scientist.
Yes sir, is correct.
इंग्लिशमध्ये सांग.
Yes sir, is correct, but I think to be a scientist, study is very important thing.
सायन्सचा उपयोग.
Study everything on the every element, every mineral.
सायन्सनं मोबाईलचा शोध लावला, अणुबॉम्बचा शोध लावला आणि अणुबॉम्बचा फायदा आहे आणि तोटा आहे.
सर, जर आपण कंट्री टू कंट्री बोलत असलो तर त्याचा फायदा पण आहे आणि जर एखाद्या नेशनलाच डिस्ट्रॉय करणं तो एक त्याचा फीडबॅक पण चुकीचीच गोष्ट आहे. पण त्यात होतं काय की आपले आपण बोलतो आता इंडियातले लास्ट टाईम काहीतरी 14 सोल्जर्स मारले, तर आपण पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे कितीतरी थाउजंड पीपल्स मारले. ही पण संरक्षणासाठी ही गोष्ट फायद्याचीच आहे.
संरक्षणासाठी. असं वाटत नाही का, जसं आपण शाहरुख खान, सलमान खान, अजय देवगण, सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी यांना जेवढी प्रसिद्धी मिळते तेवढी वैज्ञानिकाला मिळत नाही, असं वाटतं का?
तर त्यांना पण खूप अशी म्हणजे पब्लिसिटी मिळते, जसं की अल्बर्ट आईन्स्टाईन यांचे सगळे, पण त्यांनी काहीतरी असे शोध लावले ज्याने या देशाचा विकास झाला आहे. त्यामुळे त्यांचं म्हणजे हे पब्लिसिटी खूप आहे त्यांची.
त्यांची पब्लिसिटी खूप आहे.
प्रत्येक सायंटिस्टची हे शोध म्हणजे पब्लिसिटी होऊ शकते जर त्यांनी काही चांगले शोध लावले.
चांगले शोध लावले तर.
म्हणजे ज्यांनी काहीतरी फायदा होईल म्हणजे पीपल्सचा.
तर आपल्याकडे अंधश्रद्धा आहे.
हो.
बऱ्यापैकी आपला भाग हा ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागात अनेक अंधश्रद्धा जोपासल्या पिढ्यानपिढ्या गेलेल्या आहेत. तर अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी विज्ञानाचा कसा उपयोग होईल?
विज्ञानाचा उपयोग होईल, पण प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञानाचा काही ना काही रोल असतोच.
म्हणजे आता अंधश्रद्धाच्या मागं पण काहीतरी कारण असतंच, हे पण आपल्याला माहीत आहे. पिढी दर पिढी काही ना काही गोष्टी येतात कानावर ऐकायला, तेच म्हणजे अंधश्रद्धा आहे. मग काहीतरी त्याचा प्रत्येक गोष्टीला एक रिझन असतं, त्यामुळेच अंधश्रद्धा ही पुढे गेलेली आहे.
आणि सर, आपण बोलतो पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी, तर सायन्सच हे सांगतं की कोणतीही गोष्ट कधी, कोणतीही एनर्जी कधीच डिस्ट्रॉय होत नाही. आपण म्हणजे आता बोलतो की आता सन आपल्याला एनर्जी देते, सन प्लांट्सना एनर्जी देतं. ते सपोज त्यांनी 1 लॅक जूल एनर्जी प्लांट्सना दिली, तर तिथून जे ते प्लांट्स खाणार जे प्राणी, त्यांना तर 10% लॉने भेटणार एनर्जी, म्हणजे त्यांना 10,000 भेटणार. तिथून त्या ॲनिमलला खाल्लं की आपल्याला 10% काय?
स्टिंग पितो का? स्टिंग पितो का स्टिंग?
नाही सर.
तू पितो का स्टिंग? स्टिंग प्यावा का न प्यावा?
नाही पिली पाहिजे, म्हणजे 18+ ती ड्रिंक दिलेली आहे. ते एक गोष्ट खरं आहे की ज्यांनी म्हणजे त्याने आपल्याला जरा एनर्जी वगैरे येते, पण स्टिंग पिली नाही पाहिजे, कारण त्यामध्ये कॅफेन असतं. कॅफेन हा म्हणजे दारूमध्ये पण ती सेम गोष्ट यूज होते, त्यामुळे.
मी बघतोय, तुम्ही पिता का स्टिंग कोणी? नाही ना? मिसरी मिसरी नाही. Sting, sting.
Can you explain this model in English?
Yes, sir. So this model is used for we see in our state or in our district. There in few areas there are dustbins for putting dustbin and all things, waste material. But it is not, means it is not, what we can say. People don't take care about it. For it we made this project. This project, how it works, I'll tell you. When dustbin will be a full, this lever will get down, and afterwards that tap will close. Then immediately in 2 or 3 minutes the call will come on our phone that from sector 143 or dustbin number 4, it is full, so you must do it empty for it is used.
But is it secure wiring for our
So for sir, out of this there will be an hard covering that so people will not rob this all things, or it will be a safe inside, and there is no any issues of it or any dangerous.
How many budget is for this?
Budget, sir, totally around 1.5K.
1.5K. Is it waterproof material?
Sir, what that only I am saying, that out of it.